और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त पक्षाच्या खराळवाडी पिंपरी येथील पक्ष कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी 10 अजून 10 मिनिटांनी शहराध्यक्ष अजित दामोदर गव्हाणे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास शहराध्यक्ष अजित दामोदर गव्हाणे, माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे, शहर महिला अध्यक्ष कविता अल्लाट, कार्याध्यक्ष राहुल भोसले, श्याम लांडे, फजल शेख, युवक अध्यक्ष शेखर काटे, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, विजय लोखंडे, प्रकाश सोमवंशी, राजेंद्र साळुंखे, सेवादल अध्यक्ष महेश झपके, संजय अवसरमल, अकबर मुल्ला, राजू लोखंडे, संजय उदावंत, प्रदीप तापकीर, देविदास गोपणे, कविता खराडे, सचिन आवटे, विनोद वरखडे, किरण देशमुख, श्रीकांत कदम, ज्ञानेश्वर कांबळे, प्रदीप आवटी, तुकाराम बजबळकर, राजेंद्रसिंग वालिया, प्रदीप गायकवाड, गारोबा गुजर, अविनाश शेरेकर, श्याम जगताप, सचिन वाल्हेकर, पोपट पडवळ, युवराज पवार, आशा म्हस्के, कुमार कांबळे, बाबासाहेब चौधरी, स्वप्नील चव्हाण, निखिल घाडगे, विजय घोडके, गणेश गायकवाड, रवींद्र सोनवणे, किंचक सरवदे, सागर बोराटे, बाळासाहेब भोसले, अक्षय कांबळे, बापू सोनावणे, मनीष शेडगे, अंकुश बिरादार, धनाजी तांबे, सुनील अडागळे इत्यादींसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सेवादल अध्यक्ष महेश झपके यांनी केले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.